नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
मनमाड–इंदूर रेल्वे प्रकल्पातील बाधित शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी खंबीर साथ. शेतकऱ्यांच्या बाजूने ठामपणे उभ्या राहिल्या सोनाली पवार. मनमाड–इंदूर रेल्वे प्रकल्पासाठी होणाऱ्या जमीन अधिग्रहणामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांचे प्रश्न मंगळवार सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पुन्हा एकदा ऐरणीवर आले. या प्रकल्पात अनेक शेतकऱ्यांची शेती जाणार असून त्यांना अपेक्षित व न्याय्य मोबदला मिळत नसल्याने शेतकरी अस्वस्थ आहेत. यापूर्वी अनेक आंदोलने करूनही समाधानकारक निर्णय न झाल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. या प्रकल्पामुळे केवळ जमीन नव्हे, तर शेतकऱ्यांच्या कुटुंबांच्या भवितव्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे पूर्ण व योग्य मोबदला म्हणजे जमीनच्या बदल्यात जमीन मिळाल्याशिवाय जमीन देणार नाही, अशी ठाम भूमिका बाधित शेतकऱ्यांनी घेतली आहे. जमीन अधिग्रहणाच्या प्रक्रियेमुळे अनेकांना आर्थिक व मानसिक अडचणींना सामोरे जावे लागत असून आपण एकटे पडलो आहोत, अशी भावना त्यांच्यात निर्माण झाली होती. याच पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी सोनाली पवार, उपाध्यक्ष, मानवाधिकार पुणे यांच्याशी संपर्क साधला. कोणताही स्वार्थ न ठेवता त्यांनी थेट शेतकऱ्यांच्या बाजूने उभे राहत त्यांना आधार दिला. मानवाधिकारांच्या चौकटीत या प्रकरणावर योग्य कारवाई केली जाईल, असा विश्वास त्यांनी शेतकऱ्यांना दिला. ताईंमुळे आम्हाला दिलासा मिळाला, अन्यथा आम्ही प्रचंड चिंतेत होतो, अशा भावना शेतकऱ्यांनी व्यक्त केल्या. दरम्यान, आदिवासी जमीन प्रश्न, महिलांवरील अन्याय आणि प्रशासनाकडील दुर्लक्षाविरोधात सातत्याने भूमिका घेणाऱ्या सोनाली पवार यांच्या कार्याची दखल समाजात घेतली जात आहे. प्रत्यक्ष ठिकाणी जाऊन परिस्थिती समजून घेणे, प्रशासनाशी पाठपुरावा करणे आणि पीडितांना न्याय मिळवून देणे ही त्यांच्या कामाची ओळख आहे. आज देवारपाडे येथील कृष्णा हॉटेलमध्ये देवारपाडे व खलाणे येथील ग्रामस्थांच्या वतीने त्यांच्या सामाजिक कार्याबद्दल नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी खलाणे ग्रामस्थांतर्फे प्रजा संरक्षिका पुरस्कार दोन हजार सव्वीस व महाराष्ट्र जनरक्षक पुरस्कार दोन हजार सव्वीस देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. या सत्कारातून शेतकरी आणि सामान्य नागरिकांच्या प्रश्नांसाठी उभे राहणाऱ्या कार्यकर्त्यांबद्दलचा विश्वास अधिक दृढ झाल्याचं चित्र दिसून आले.
याच्यात तुम्हाला शेतकऱ्याची वसुली करायची आहे का, की शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करायचं आहे? आता असंख्य.
जर समजा माझ्याकडे सदुसष्ट आर जमीन आहे, त्याच्यामध्ये जर तीस तीस पस्तीस आर जाईल तर तीस उरलेल्या अठरा वीस आर मध्ये मी काय पिकवणार?
हो.
माझ्या मुलाबाळांचं पुढचं भवितव्य काय राहील?
हो.
कारण भारत हा कृषी प्रधान देश आहे.
हो.
माझ्या वडिलोपार्जित आजोबा पंजोबांनी शेती केलेली आहे आणि ती शेतीत जर राहणार नाही तर आम्हाला त्या पैशाचा पण काही फायदा नाही.
अगदी बरोबर आहे. हो. हं. हो.
आता काय होतं, प्रत्येक वेळी डिबेटिंग होते की बा नाही आपण लढा दिल्यानंतर आपल्याला ते मोबदला वाढवून देते, त्याचा ॲक्च्युअल आम्हाला काही फायदाच नाही, आम्हाला तो नकोच आहे ना.
हं. हं.
मॅडम, त्यांच्याकडे पर्यायी मार्ग आहे ना.
हं.
बरं, त्यांच्याकडं मार्ग आहे.
मनमाडला
दुसरी गोष्ट अशी आहे की ते जमीन पण द्यायला तयार नाही, त्यांनी आम्हाला दुसरी जमिनीची व्यवस्था करून द्यावी, ही पण मागणी तिथे केली गेली आहे की बुवा तुम्ही आम्हाला पर्यायी जमीन द्या.
हं. हो.
तुम्ही आम्हाला मोबदला देऊच नका, तुम्ही आम्हाला पर्याय जमीन जी भारत शासनाकडे, मग ती फॉरेस्टमध्ये असो किंवा कुठल्याही भारत सरकारचा प्रकल्प आहे, शासनाकडे जी जमीन आहे ती आम्हाला उपलब्ध करून द्या.
शासन आम्हाला सांगतं की आम्ही तुम्हाला चार पट मोबदला देऊ. आम्ही जर चार पट मोबदला घेतला तर तो चार पट मोबदला आम्हाला पुढच्या पिढींना टिकणार आहे का? या असंख्य असे प्रश्न आम्ही त्या दिवशी देखील उपस्थित केले, परंतु आम्हाला काही समाधान मिळालं नाही. आणि तुम्ही आमचे अडचण इथे ऐकायला आलात त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार मानतो आणि योग्य ते गाईडलाईन तुम्ही करावं अशी मी सर्वांमध्ये तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.
आमची जमीन त्यांनी नावे लावून घेतलेली आहे. न विचारता, न मिटिंग घेता, न गावाला नोटीस देताना इतकी चुकी केली, इतकी दादागिरी केली त्यांनी. ते कोणतं मशीन पाठवलं, त्या मशीनवर तलाट्याने आणि तहसीलदाराने कमाई मॅनेज करून आमचे सर्व उतारे घेऊन आमची सर्व जमीन जी होती ती त्यांनी हडप केली. हडप केल्यानंतर मी परवाच्या परवाच्या दिवशी लासलगाव गेलो, तिथे शंभर फुटामध्ये तीन रेल्वे चालत्या आणि ते चारशे फूट आडे करणं, शेतकऱ्याला मारणे घालणं आणि आमच्या लेकरापोरांचा तता बाबा घेणं हे बरोबर सरकारचं धोरण नाही. धोरण आमचं दे हे नोकरी मागितली, नोकरी नाही सांगितली, जमीन मागितली, जमीन नाही सांगितली आणि दादागिरीने आमच्या लोकांना या बांधावर जाय, त्या रस्त्याने जाय, इकडं मोजमाप कर, तिकडं मोजमाप कर. ते तीन माकडं तीन लाकडं घेऊन पळायचे बिगर याचे, त्यांच्या बापाची काही चौथ नाही आहे. आम्ही इंड्रिल प्यावायला तयार आहे, राखेल घ्यायला तयार आहे, काडी लावायला तयार आहे. मी तर स्वतः मी मरायला तयार आहे. आपल्या नांद लागूनही त्यांनी नांद लागल्यावर नांद खुला करेल मी. मी देवाजी संतो दायरे मेवण्याचे आहे. मी कोणाला बिहात नाही आणि बिहासारखं माझ्या पण नाही. का आमच्या शेतकरी उद्ध्वस्त होतील, आमचे लहान मुलं बाळ बायका पोरं बाबा हे कुठे राहतील? ग्रामपंचायतमध्ये आम्हाला राहायला जागा शिल्लक नाही. तेव्हा आमची जी जमीन घेऊन राहिली बिगर मापाने बिगर हक्काने इथली जमीन नावे करून राहिले. नावे करणं हा चुकीचा गुन्हा आहे त्यांचा. आणि त्यांनी नांदगावपर्यंत तिकडे रेल्वे काढवा, धुळेपासून तिकडे रेल्वे काढवा. आमचा हा धुळा तर मनमाडपर्यंत सत्तर किलोमीटर आहे. आमची जमीन मायभूमी आहे, काळी खत आहे, पाणी आहे, आम्ही कष्टाळू आहे. आमच्या गावात आमच्या तालुक्यात कष्ट करणारे आणि घाम गाळणारे, चोऱ्या करणार नाही, लबाडी करणार नाहीत आमचे शेतकरी. सडून जरी गेलं तरी नाम सोडणार नाही.
वाळून जरी गेलं तरी नाम सोडणार नाही. दुष्काळ जरी पडला तरी पाणी मालेगाव आणतील देतीलच. दूध तीस रुपये लिटर बी घेतलं तरी देतीलच. आमच्या गावात रानकी बाई पण पंधरा गाई आहेत. आमच्या मेवण्याला दीडशे म्हशी, दीडशे गाई, चाळीस गाई, पन्नास गाई मालेगावून पाणी वाहतात. इकड तिकड शेतातून चारा आणतात, कुट्टी आणतात, सोयाबीन आणतात, मकाईचा चारा आणतात.
तुम्ही कोण असं बोलावं लागणार आहे आता. तुम्ही कोण?
जेव्हा त्यांनी पहिले हे दिले ना, त्यांनी सगळ्यांना सार्वजनिक नोटीस दिली होती, तेव्हापासून आमची प्रोसेस चालू आहे.
हो. हं.
जिल्हाधिकाऱ्यांकडे पेपर नोटीस होती, तेव्हापासून आमच्या सुनावण्या पण झाल्या. फक्त मग कळवू, हे करू, ते करू, त्याच्यात कुठला काही निर्णय दिला नाही.
हो. हं.
फक्त आमच्या नंतर हा.
म्हणजे त्यांनी ते कंडक्ट करून घेतलं मॅडम. ॲक्च्युअल लिगली आपण जेव्हा त्यांच्याकडे जाऊ ना, काय त्यांनी काय केलं
हो. तुम्हाला कन्सिडरच केलेलं नाहीये त्याच्यामध्ये की यांचं विचारात घ्यायचं नाही, कन्सिडर करायचं नाही.
नाही, आपले जरी आपण नोंदवले ना हरकती अटी, त्यांनी काय केलं, त्यांनी पेपर नोटीस त्यानंतर स्वाभिमान आहे.
हं. हं.
आणि ज्या महिला इथे उपस्थित झालेल्या आहेत त्या तुमचा सत्कार करू इच्छित आहे, त्यामुळे तुम्ही तो सत्कार स्वीकारा असं मी तुम्हाला विनंती करतो. चला या.
कुठं साहेबी बनायचे दोन टाइमला होणार, तहसीलदार बनायचे दोन टाइमला होणार. कोणामुळे? फक्त आहे माऊलीमुळे. मग त्यांना करतात ते माऊली करतात, आपण नाही करणार तर कोणी कोणी करणार? मग फक्त जेवढं एकत्र झालं तेवढं करा. ते माऊली सांगा तेवढं आणि एकदम हिंमत का उभा राहा सगळं.
जय जवान जय किसान. आम्ही रेल्वे बाधित शेतकरी असंख्य आंदोलनं केले, परंतु आम्हाला त्याचा प्रशासनाकडे.
आणि आम्ही वारंवार आंदोलनाच्या दिशेने जाऊन काही केसेस आमच्यावर केल्या गेल्या, परंतु सोनालीताई पवार या आम्हाला मार्गदर्शक म्हणून लाभल्या. त्यामुळे आमच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आता हास्य आलेलं आहे आणि आम्ही नक्कीच या लढ्यात यशस्वी होऊ. जय जवान, जय किसान,
जय जवान.
नमस्कार, मी सोनाली पवार, ह्युमन राईट्समध्ये मी काम करते.
जय किसान.
आत्ता जे रेल्वे बाधित शेतकरी आहेत त्यांच्याशी मी जी चर्चा केली, यांचा प्रश्न कायद्याने व्यवस्थितपणे सुटू शकतो आणि कायद्याने लढत असताना आपण हायकोर्ट, सुप्रीम कोर्टपर्यंत पण जाऊ शकतो, कारण तो आपला राईट आहे. आणि मी आता पूर्णपणे त्यांच्यासोबत आहे आणि त्यांचा जो अधिकार आहे तो मिळवून देणार. आणि आत्तापर्यंतचं कामाचं त्यांना जो पण काही इश्यूज आले असतील, प्रॉब्लेम्स आले असतील, पण आता केस मध्ये मी यांच्यासोबत आहे आणि नक्कीच मानव अधिकाराचा विजय होईल, त्यांच्या हक्कांचा विजय होईल, त्यांचं म्हणणं पण ऐकलं जाईल आणि आता मानव अधिकार त्यांच्यासोबत आहे.
जय.